खोपोलीतल्या रक्तरंजित थराराचं सीसीटीव्ही फुटेज समोर. मयत मंगेश काळोखेंवरती हल्ला करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार सीसीटीव्ही माध्यमातून समोर. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घेतली काळोखे कुटुंबियांची भेट. कट रचून काळोखेंना मारल्याचा शिंदेंचा आरोप. प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालवण्याची मागणी. मंगेश काळोखे हत्या प्रकरणावरून आरोप प्रत्यारोप. सुनील तटकरेंच्या निवासस्थानी हत्येचा कट रचण्यात आला. शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवेंचा तटकरेंवर गंभीर आरोप. पुण्यात कुख्यात गुंड बंडू आंदेकरने महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरला, तर लक्ष्मी सोनाली आंदेकर ही निवडणुकीच्या रिंगणात. आयुष कोमकर हत्या प्रकरणी आंदेकर न्यायालयीन कोठडीत. ठाकरेंची शिवसेना आणि मनसेमध्ये जागा वाटपावरून तिढा. भांडूप, दादर, माहीम या जागांवर वाद, सूत्रांची माहिती. पुण्यात दोन्ही एनसीपी एकत्र येण्याची शक्यता मावळली. पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही पक्षांमध्ये आघाडीबाबत चर्चेच्या फेऱ्या सुरू. महायुतीतील ठाणे केडीएमसीचा तिढा सुटण्याची शक्यता. संध्याकाळी पाच वाजता भाजप शिवसेनेत अंतिम बैठक. सोलापुरात मनसे महाविकास आघाडीसोबत निवडणुकीच्या रिंगणात. पालिका निवडणुकीत चार पक्ष मिळून एकशे दोन जागा लढणार. आदित्य ठाकरेंचा तपोवनातील वृक्षतोडीला विरोध. तपोवनात जाऊन पाहणी करत वृक्षप्रेमींसोबत साधला संवाद.